जिंदगी जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ क्या होगा किसने जाना. जिंदगी एक
काय? हा?
यहाँ क्या
उठवता रे एकटा तुला.
पोरा शाळेत थोडं जास्त लय दुखत.
होगा किसने जाना. धूळ.
काय दुखत आहे?
आदट लागून.
धूळ धूळ.
धूळ.
ते गाड्याची धूळ उडत असेल ना.
चल माझी
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
काही.
शुभ सकाळ सर्वांना मित्रांनो. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. आज स्वामींचा वार आहे. स्वामींचा वार आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपल्या स्वामी महाराजांचा वार आहे. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. नमस्कार दाजी ताई, नमस्कार नमस्कार. संदीप दादा नमस्कार. शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. झाला का, झाला का चहा पाणी झाला का? लाईक डन, धन्यवाद धन्यवाद संदीप दादा. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक डन केलं, धन्यवाद धन्यवाद संदीप दादा. नाश्ता झाला का? हो हो, आत्ताच नाश्ता झाला. आज गुरुवार आहे, उपवास आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. काय चाललंय आपल्या यूट्यूब फॅमिलीचं? माऊली जगले परभणी, संदीप दादा नमस्कार नमस्कार करत आहे. आवाज येत नाही, आवाज येत नाही का? येतोय का आवाज आता? आता आवाज येतोय का दादा? आता आवाज येत आहे का? माऊली दादा नमस्कार, संदीप दादा नमस्कार करत आहेत. श्री स्वामी समर्थ सर्वांना, जय शिवराय.
संदीप दादा, झाला का चहा पाणी? चहा पाणी झाला का संदीप दादा विचारत आहेत. माऊली दादा विचारत आहेत संदीप दादांना. <clears throat> आवाज येत आहे का आता दादा? कमी आहे आवाज. ओके ओके, मीच जोरजोरात बोलतो. गुड मॉर्निंग प्रशांत दादा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. आशुताई कुठे आहे? आशुताई, आशुताईचा नाश्ता चाललेला आहे. चहा, हो हो, चहा झाला. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आतापर्यंत जो तुम्ही सपोर्ट, <clears throat> तुमची बहीण आहे आहे प्रशांत दादा, बहीण आहे. आज आतापर्यंत जो सपोर्ट केला त्याच्यासाठी खरंच मनापासून आभारी आहे. असाच सपोर्ट इथून पुढं करीत जा. संदीप दादा, व्हिडिओ खूप छान. धन्यवाद, धन्यवाद संदीप दादा. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. दिसते का तुमची बहीण? तुमची बहीण दिसते का? बहीण दिसते तुमची? श्री स्वामी समर्थ. माऊली दादा, नाश्ता झाला का? आपले संदीप दादा विचारत आहेत, माऊली दादा, नाश्ता झाला का? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. दिसली दिसली. ओके, धन्यवाद. असाच सपोर्ट करा मित्रांनो. प्रशांत दादा बाय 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 करत आहेत. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जय मल्हार, जय मल्हार. <clears throat> लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. सबस्क्राईब करा. चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. काय चाललंय दादा? भास्कर भास्कर कोकणे बोलतात, काय चाललंय दादा? काही नाही, गावी आलेलो आहोत. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. माऊली दादा, ओके ओके. गावी आलेलो होतो, गावीच आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मन्याबाई, आमचा मन्याबाई आहे, मन्याबाई. माऊली दादा, ओके ओके. आधी कुठे होता मग गावाला आलेत? आधी कर्नाटकला होतो, कर्नाटकवरून गावाला आलोत. जुन्नर तालुका, पुणे जिल्हा आहे.
तिकडं बघा.
माझी फेक ID आली तर ब्लॉक कराच दाजी. ओके ओके संदीप दादा, नक्कीच नक्कीच.
आपल्याला तसं
नक्की ब्लॉक करणार. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ. रेतचा रेतचा बैल आहे. मन्या, मन्याभाई नाव आहे त्याचं.
आणि एकाचं लक्ष आणि हे
मन्याभाई नाव आहे.
बाय.
म्हणे बाय, म्हणे बाय.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
त्या बाबूच्या मम्मीचं नाव काय आहे?
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. खूप छान आहे दाजी. हो हो. या बैलाची काय किंमत सांगितलं? कुठल्या बैलाची?
पारू. पाय.
बैलाची किंमत काय आहे रे विचारतात.
आ?
2 लाख रुपये.
भास्कर दादा, रेतचा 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 बैल आहे.
ते गाईचं पाय बांधून त्याच्या दोन्ही पाय.
याची किंमत आहे 2 लाख रुपये.
डॅडू डॅडू.
दोन दोन लाख रुपये किंमत आहे. मान्याभाई रेतचा कालच कालच रेसवरून आलेला आहे.
I want to say mother's name.
कालच रेसला गेले होते. नमस्कार भाऊ गोकुळदादा, नमस्कार नमस्कार.
I want to say Paru.
गोकुळदादा, घ्यायचा का मान्याभाई? मान्याभाई 2 लाख रुपये, 2 लाख रुपये.
डॅडू डॅडू माने बाय डॅडू.
हा.
तिचं मम्मीचं नाव काय आहे माहिती का?
नमस्कार भाऊ, नमस्कार नमस्कार.
पायू पायू.
मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
I म्हणजे आयफोन
कालच रेसमधून पळून आलेला आहे.
आयफोन
नमस्कार भाऊ, नमस्कार तायदाजी, नमस्कार अनिल दादा, नमस्कार नमस्कार. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय. तो बाहेर आला, तो बाहेर आला. म्हणे बाय बाहेर आला.
आमच्याकडे असा मन्या असल्यावर तुम्ही घेशील का? आमच्याकडे ऑलरेडी आहेत, चार आहेत आमच्याकडे ऑलरेडी. आमच्याकडे ऑलरेडी चार आहेत. भास्कर दादा नमस्कार. अनिल दादा, संदीप दादा बोलत आहेत. नमस्कार नमस्कार अनिल दादा, मी आलो, लाईक केले आहे. धन्यवाद धन्यवाद अनिल दादा. असाच सपोर्ट करत राहा मित्रांनो.
आज राजू दादा नाही का लाईव्हला?
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
डॅडू, त्याच्या मम्मीचं नाव काय आहे सांगा. पायू पायू.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
पायू.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
पायू म्हणे
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
सांगू का?
लक्ष्मी लक्ष्मी.
पायू बाई लक्ष्मी.
नमस्कार नमस्कार संदीप दादा, नमस्कार.
लक्ष्मी. तर
ए दीदीला म्हणा, आत्या हा आवाज देते बघ.
दीदी, आत्या आवाज देते.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. अनिल दादा बोलत आहे बाय. का हो अनिल दादा, चालले का? चालले का तुम्ही?
चालले का? टाईम नाही का कंटाळले? लाईक करा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आरतीताई ब्लॉक करून हाय अनिल दादा सांगा ताईला बाहेर काढा म्हणा मला. आरतीताई ब्लॉक करून आहे. अनिल दादा, आपले संदीप दादा काय बोलत आहे पहा. संदीप दादा काय बोलत आहेत? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कुठं चालायचं? खरंच घाटात पळतो का बैल? किती टायमिंग आहे बैलाचं? कालच जाऊन आलेला आहे दादा 13 सेकंडमध्ये. डुंबरवाडी माहीत असेल तुम्हाला? डुंबरवाडी, डुंबरवाडी, डुंबरवाडीची यात्रा आहे. काल पण होती, आज पण होती. कालच पळून आलेला आहे आणि आज पण जाणार आहे.
हो, तेच ना.
गोकुळ दादा, आम्ही कशाला खोटं बोलू?
हो ना.
गोकुळ दादा, खोटं बोलून काय करायचंय आम्हाला? यात्रा कुठे आहे? डुंबरवाडी, ओतूर, ओतूर. ओके संदीप दादा, सांगतो.
मारून ते येऊ दे पहिलं आता.
चालेल चालेल, सांगा, नक्कीच सांगा. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा. घाटात गटात पळतो की घाटात?
हं.
घाटात, घाटात गोकुळ दादा, गटात नाही.
हा. चालेल.
लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
का?
मान्या मान्या
संदीप दादा बोलत आहे, आरती ताईने मला ब्लॉक केलं आहे.
कधी?
त्यांना ब्लॉक केलेलं आहे अनिल दादा.
जाऊ ना.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चॅनल मस्त आहे बैल. हो हो, कालच बारी करून आलेला आहे 13 सेकंदमध्ये. कालच बारी करून आलेला आहे 13 सेकंदमध्ये, दुसरा नंबर आलेला आहे. कंबडे कंबडे लय आहे का? कंबडे लय आहे का? काही समजलं नाही. श्री स्वामी समर्थ. लाईक करा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. अनिल भाऊ, झाला का अभ्यास? विचारत आहेत आपले गोकुळदादा, अभ्यास झाला का तुमचा? अनिल दादांचा अभ्यास रोजच चालू असतो, किती केला तरी अभ्यास कमीच आहे अनिल दादांचा.
जितका अभ्यास कराल तितका कमीच आहे. हाय ताई, दादा नमस्कार करतात ते.
नमस्कार.
हात कर, नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दिसतोय का?
नमस्कार करत आहेत ताई. कपडे धुत आहे.
कपडे धुते कपडे.
मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शुभ सकाळ सर्वांना. झाला का सर्वांचा चहा नाश्ता? श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
काय माणूस कपडे बोलते बाई.
ताई कामात आहे दाजी. हो हो, कामामध्ये आहे. कपडे धुत आहे, कपडे धुत आहे. गोकुळ गो
भंडाऱ्याने पण अख्खा शर्ट का सगळं शर्ट पिवळा जरा करून
गो गोकुळदादा म्हणत आहेत वहिनी नमस्कार.
नमस्कार नमस्कार गोकुळ भाऊ.
नमस्कार बोलत आहे गोकुळदादा. तुमची वहिनी तुम्हाला नमस्कार बोलत आहे. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. श्री स्वामी समर्थ. ताई नमस्कार नमस्कार. संदीप दादा नमस्कार करत आहेत.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
ताई पण नमस्कार बोलत आहे, पण तुम्हाला आवाज नसेल येत.
आवाज गेला
ताईंचा आवाज गावाला येऊन खूप कमी झाला प्रवास करून करून.
काय सध्या कोमात आहे.
तुमची ताई कोमात, तुमचे दाजी जोमात. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. संदीप भाऊ वहिनीसारखं काम करते तिकडे पण आणि इकडे पण.
हा ना, काय करता?
काम चुकलंय का गोकुळ दादा? मग तुम्हाला काय म्हणायचं, काम करायला दुसरी आणायची का कोणी? हा गोकुळ दादा,
आणा.
काम करायला दुसरी कोणी आणायची का? चालतंय. कसं काय चाललंय बाकी सर्वांचं? मजेत ना? मजेतच राहा. श्री स्वामी समर्थ. गोकुळ दादा हसत आहेत. हसा खेळा पण शिस्त पाळा.
हसा हसा हसा.
हसा, तुमची ताई म्हणती हसा, तुमच्या ताईला हसा. तुमची ताई म्हणते मी रोज तुम्हाला हसवत असते, आता तुम्ही मला हसा. काही नाही सुटत काम, <laughs> करावं लागते. बरोबर बोले संदीप दादा. काम सुटत नाही, करावे लागते. कुठं पण जा, लेडीजला कामच करावे लागते. चला तर मित्रांनो, मनापासून तुमचा आभारी आहे. खूप छान सपोर्ट करत राहा, असा सपोर्ट करत राहा तुमच्या ताई आणि दाजीला.
चला तर मग बाय सर्वांना. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. राजू दादा आम्हाला इथून जवळच आहे, बहिणीच्या घरी आहोत आम्ही. राजू दादा इथून आम्हाला 9 ते 10 किलोमीटर आहेत आणि बहुतेक आज सहज राजू भाऊंकडे फिरायला जाणार आहे. गेल्यानंतर नक्कीच लाईव्ह घेऊ. नका हो, जीव लावा वहिनीला आमच्या, दुसरी आल्यावर काय हाल होतील. नाही हो दादा, तुमची ताई आणून देईल का दुसरी? हं? दुसरी आणून देईल का तुमची ताई? संदीप दादा म्हणत आहेत बाय दाजी, बाय ताई. ओके ओके, बाय बाय सर्वांना. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आमचे व्हिडिओ पाहत राहा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. बाय, भेटूया पुढच्या लाईव्हला. बाय सर्वांना.
किती आलं?